हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो. तर इथे बघू शकताय, माझ्या सकाळच्या जेवणाची सुरुवात झालेली आहे. तर आज मी बनवत आहे मस्त अशी मिक्स भाजी, भोगीची भाजी आणि बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज अचानक असं काय झालं की आज बाजरीच्या भाकरी आणि भोगीची भाजी बनवत आहे. तर त्याचं कारण जर तुम्हाला कळेलच पुढं व्हिडिओमध्ये. तर इथे बघू शकताय, मी इथे सगळ्या भाज्या मिक्स करून बॉईल करून घेतलेल्या होत्या. ह्या मी कालच साफ करून ठेवल्या होत्या रात्रीमध्ये आणि सकाळी उठून आंघोळ वगैरे करून घेतली होती, कारण मला आज भरपूर भाकरी वगैरे बनवायच्या होत्या, म्हणजे रोजच्यापेक्षा तरी जास्तच बनवायच्या होत्या. तर झालं असं की माझ्या भावाचं नुकतंच लग्न झालेलं आहे 5-6 महिन्यापूर्वी. तर माझ्या भाऊजाईचा हा संक्रांतीचा पहिलाच ओवसा असतो, तर तो द्यायचा होता, पण काही कारणाने हे आम्हाला गावी करता आले नाही. त्याच्यामुळे आम्ही इकडे मुंबईमध्येच करतोय, कारण तिचे पॅरेंट्स पण इकडे मुंबईमध्येच राहतात. तर म्हणून माझे पप्पा गावावरून आले होते, तर त्यांनी बाकीचं जे थोडं सामान असतं, लाडू वगैरे, ते सगळे गावावरून माझ्या मम्मीने बनवून दिलं होतं. तिला काही यावेळेस येता आलं नाही, तर पप्पाच घेऊन आले होते सगळं सामान. पण मग मला इथं भाजी आणि भाकरी बनवायच्या होत्या आणि हे सगळं दुरड्या वगैरे पॅक करून आम्हाला माझ्या भाऊजाईच्या घरी घेऊन जायचं होतं ओवसा म्हणून. तर अशी पहिल्यांदाच असं झालं होतं की मला ह्या गोष्टी करायच्या होत्या, कारण मी आतापर्यंत कधी अशा गोष्टी केल्या नाहीत. तर माझ्यावर हे पहिल्यांदाच अशी वेळ आली होती की मला सगळं स्वतःहूनच करायचं होतं. तरी माझे पप्पा मला होते मदत करायला, तर त्यांनी थोडं मला हेल्प केली होती. तर बाकीचे सगळं तयार करून झालं होतं, भाजी आणि भाकरी बघू शकताय, आणि बाकी क्लिनिंग वगैरे करून घेतली होती. आता म्हटलं माझं स्वतःचं पण उरकून घ्यावं, कारण आम्हाला दुरड्या वगैरे पण पॅक करायच्या होत्या. म्हणजे सगळं जे सामान गावावरून आणलं होतं ते सगळं आम्हाला पॅक करून घ्यायचं होतं तिकडे नेण्यासाठी. आम्ही एवढे सगळेजण जाणार होतो, म्हणजे माझे भाऊ भावजाई आणि माझे पप्पा वगैरे, आणि तन्वीच्या पप्पांना तर बाकीची कामे होते, तर ते बोलले ते मी पाठीमागून येतो. तर म्हटलं आधी सगळं पॅकिंग वगैरे करून घेऊया, बाकीची तर कामे उरकून घेतली होती. मग इथं आमची तेच तयारी चालली होती. पप्पा जे काही सगळं गावावरून आणलं होतं बांधून ते सगळं एक एक काढून बघत होतो की कोणत्या दुरडीमध्ये कोणतं सामान वगैरे भरायचं आहे ते, कारण हे सगळं वेगवेगळं भरायचं होतं. भाकरी वगैरे केलेल्या भाजींना पण डबा वगैरे करून भरायचा होता. आणि इथं नवरीची साडी वगैरे जे आम्ही काही सगळं घेतलेलं. गावाला तर खूप जास्त गोष्टी देतात, म्हणजे जास्त दोरड्या वगैरे द्यायची पद्धत आहे, परंतु मुंबईमध्ये एवढे जास्त कोणी जास्त लोक नसतात इथं रिलेटिव्ह, त्याच्यामुळे आम्ही थोडंसंच केलं होतं, 4 ते 5 दोरड्या एवढंच केलं होतं, कारण ते लोक पण गावी जाणार नव्हते. त्याच्यामुळे जर ते लोक वगैरे पण गावी असते तर आम्ही अजून जास्त केलं असतं.
गावाला पण माझी आजी वगैरे थोडी आजारी असते, त्याच्यामुळे माझ्या मम्मीला काही येता आलं नाही. त्याच्यामुळे ह्यावेळेस ही सगळ्या गोष्टी करायची माझ्यावरती वेळ आली होती. तर म्हटलं छान आहे, कारण ह्याच्यातूनच आपल्याला एक एक्सपिरियन्स येतो की बाबा कोणत्या गोष्टी कधी करायच्या. आणि छान पण वाटत होतं की मला ह्या गोष्टी करायला मिळत होत्या, कारण मी पण ह्या कधी गोष्टी केल्या नव्हत्या. मग म्हटलं चला आपल्याला पण ह्याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल, म्हणून आम्ही ते सगळ्या गोष्टी आम्ही पॅक वगैरे करत बसलो होतो. आणि ते चिकूची आणि शरूची मध्ये लुडबुड चालू होती. शर्वरी थोडी हेल्प करायचा बहाणा करत होते, पण तिला काही जमत नव्हतं आणि चिकू फक्त सतवायचं काम करत होतो. चिकून इथे बघा पूर्ण पावडरीने हात खराब केले होते. आमचं इकडे काम चालू होतं आणि इकडे शरूच्या पाठीमागे बसून बसून तो पूर्ण पावडरीचा डब्बा ओतून घेतला
ह्याच्यावर काय
ते थोडं थोडंच आहे म्हटली वाटतं.
होता.
ह्याच्यावरती भाजीचा डबा ठेवायचा ना.
हा, ठेवला तर छोटा असेल तर बसलं तर की त्याच्यावर.
ए
हा,
आता ह्यात काय घालूया तिथं वरती ठेव नारळ याच्यात. नारळ ठेव की.
ठेवू.
नुसतंच काय बघतेस नारळ.
मला वाटलं ठेवू का ठेवू नारळ असं ऐकाय मला वाटलं हेच विचार करते ते ठेवू.
तर इथं पॅकिंग करता करता म्हणजे दुरड्या पॅक करता करता काहीशा असं गमती चालू होत्या आणि चिकू खूप मस्ती करत होतं, त्याच्यामुळे पप्पांना ओरडायला सांगितलं तर ते तिला गप बोलले. तर त्याच्यावर मग मला इतकं हसायला आलं होतं, काय बोलायला नको. तर इथं आम्ही एक एक करून असं कपड्यामध्ये त्या दुरड्या पॅक करत होतो. तर एकामध्ये आम्ही सजुऱ्या पॅक केल्या होत्या, एकामध्ये लाडू होते आणि एकामध्ये मी केलेल्या त्या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी आणि भाजी होती आणि एकामध्ये सजुऱ्या होत्या आणि एकामध्ये जे ओसासाठी जे ड्राय वस्तू म्हणजे गाजर, ऊस, परत नंतर हरभरा, गूळ वगैरे अशा काही वस्तू होत्या आणि ते पीस वगैरे, नारळ हे सगळं एका साईडला केलं होतं आणि नवरीची साडी आणि जे आपल्याला ओसासाठी ताट लागतं ते एका साईडला ठेवलं होतं आणि ते काय पिशवीमध्येच पॅक केलं होतं. त्याला असं वेगळ्या दुरडीमध्ये तर ते बसणार नव्हतं. मग अशा 3 ते 4 प्रकारच्या दुरड्या झाल्या होत्या. वरून केळी वगैरे होती, ते पण मी साईडलाच बांधून घेतली होती. आणि ते आम्ही सगळं एक एक असं पॅक करून एका साईडला ठेवून देत होतो, जेणेकरून जाताना पटकन उचला येईल असं. नंतर त्याच्यानंतर आम्ही सगळी तयारी करून ठेवली आणि नंतर माझे भाऊ भाऊजं पण आले होते, तर त्यांना चहा पाणी वगैरे केला आणि तिथून आम्ही मग कॅब बुक केली आणि कॅबमधून आम्ही तिकडे नवरीच्याकडे म्हणजे माझ्या भाऊजाईच्याकडे जायला निघालो होतो. तर इथून आम्ही सगळ्या गोष्टी एकत्र उचलून घेऊन गेलो होतो खाली आणि त्याच्यानंतर त्यांनी कॅब बुक करून दिली होती आणि ते दोघं बाईकवर आले होते, कारण कॅबमध्ये सगळं सामान होतं. मग त्याच्यानंतर आम्ही खाली कॅब बुक केलं, त्याच्यामध्ये बसलो, सगळं सामान असं पाठीमागेच ठेवलं होतं आणि पप्पा असे पुढे बसले होते ड्रायव्हर सीटच्या बाजूला आणि चिकू, मी, शरू असं पाठीमागं बसलं होतं. तर चिकूला तर काही खाली बसायचं नव्हतं, ती अशी उभी राहूनच बघत होती. तिला वाटत होतं मामा मामी पण गाडीमध्ये येतील म्हणून ती त्यांची वाट बघत होती. पण नंतर ते लोक बाईकवरच आले होते. नंतर आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. तिथे गेल्यावर चहा नाश्ता वगैरे झाला होता. इथे बघा चिकूचा आणि शर्वरीचं खेळायचं चाललेलं होतं त्याच्यासोबत, कॅक्टससोबत, म्हणजे ते टॉकिंग कॅक्टस आहे त्याच्यासोबत खेळत होत्या. तर खूप एन्जॉय केला त्यांनी पण तिथं बसून. आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे पण करून घेतलं होतं. आणि मग इथं सगळं हळदी कुंकवाचं मांडून घेतलं होतं. त्यांनी काही 5-6 सुवासिनी बोलवल्या होत्या ते सगळं सोडायसाठी. तर इथं सगळं मांडलं होतं, नवरीची साडी आणि जे आम्ही काही सगळं दुरड्या आणल्या होत्या ते सगळं मांडून घेतलं. त्याच्यानंतर इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि मग नंतर आम्ही सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन घरी निघून आलो होतो. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अशीच पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.